सामाजिक कार्यकर्त्या जयश्रीताई अण्णाशेठ आदमाने यांची पुरंदर हवेली तालुका येवलेवाडी गावाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या अध्यक्षपदी त्यांची संसद रत्न खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते नियुक्तीपत्रक देऊन निवड करण्यात आलेली आहे. तर या पदनियुक्तीचा कार्यक्रम पुण्यातील मार्केट यार्ड निसर्ग मंगल कार्यालय येथे पार पडलेला आहे. यावेळी या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पुणे महिला जिल्हाध्यक्षा भारतीताई शेवाळे, हवेली तालुक्याच्या महिला अध्यक्षा सुवर्णाताई सावर्डे हे मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आज आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्त्या, त्याचबरोबर एक महिला प्रतिनिधी म्हणून राजकारणात सुद्धा त्या नेहमीच सक्रिय असतात अशा, आणि त्याचबरोबर गेल्या काही दिवसांपूर्वी त्यांना हवेली तालुक्याचं शरदचंद्रजी पवार काँग्रेस पार्टीचं महिला अध्यक्षपद सुद्धा आदरणीय संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलेलं आहे. अशा जयश्रीताई आदमाने आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर्वप्रथम ताई, तुमचं स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
ताई, तुम्हाला संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या हस्ते अध्यक्षपद प्रदान करण्यात आलेलं आहे राष्ट्रवादी शरद पवार गटाचं, तर त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
ताईंनी माझ्यावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या जे माझं काम होतं आत्तापर्यंतचं ते बघून ताईंनी मला तालुका हवेलीचं येवलेवाडी गावाचं अध्यक्षपद दिलं आहे आणि मी नक्कीच त्या गोष्टीला खरी उतरून ताईंचं नक्कीच मी आभार मानीन.
आता सुप्रियाताई सुळे त्या संसदरत्न आहेत, खासदार आहेत आणि त्यांच्या हस्ते तुम्हाला हे पद प्रदान करण्यात आलेलं आहे. खरं तर ही फार मोठी गोष्ट आहे आणि ते पद म्हणजे त्याच्यासोबत जबाबदाऱ्या पण आल्या. तर या पदासोबत ताईंनी तुमच्या पाठीवरती कोणकोणत्या जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत?
गावाचा विकास करायचा आहे, महिलांचे प्रश्न सोडवायचे आहे आणि मी नक्कीच गावासाठी जे काही लागेन, पुरुष असो महिला असो, त्यांच्यासाठी मी माझ्या बंधू भगिनींसाठी नक्कीच काम करीन आणि माझी कामगिरी उल्लेखनीय करून दाखवीन.
Sahyadri Desai, Star Maharashtra News, Pune.